मागील दोन वर्षापासून तळागाळातील लोकांच्या समस्या शासन दरबारी मांडून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सामान्य जनतेला न्याय दिला. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील न्यूज जनतेपर्यंत पोहोचविणारे एकमेव चॅनल अशा लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलचा चार सप्टेंबर रोजी द्वितीय वर्धापन दिन. या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलला द्वितीय वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार तथा अध्यक्ष, जिजाऊ अर्बन बँक, उमरखेड. लोकहित न्यूज चॅनलचा दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त या चॅनलला खूप खूप शुभेच्छा. लोकहित न्यूज चॅनलचे संपादक विजय कदम यांनी या दोन वर्षामध्ये अतिशय दमदार अशी वाटचाल केली. शासन स्तरावर जे काही प्रश्न असतील गोरगरिबांचे, सामान्य माणसाचे, हे पोटतिडकीने यांनी मांडणी केलेली आहे आणि जनतेच्या सोयीसाठी प्रशासनावर वचक म्हणून या ठिकाणी या चॅनलनं अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. माझ्या परिवाराच्या वतीनं मी प्रकाश पाटील देवसरकर, माजी आमदार, या लोकहित न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर चांगल्या प्रकारे यांचा पुढचा कारभार अतिशय व्यवस्थित व्हावा, यांचं कार्यक्षेत्र पूर्ण राज्यभर व्हावं आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या हिताचे निर्णय त्यांच्या या लोकहित चॅनलच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये शासन दरबारी सुटले पाहिजेत. गोरगरिबांसाठी एक मदतीचं चॅनल असलं पाहिजे, एवढ्याच या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.